रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
नमस्कार, एन एस जी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत अ, कृषी प्रदर्शन आणि नारायणगाव या ठिकाणी. आपल्याबरोबर ताई आहे. ताईंनी काही प्रोडक्ट विक्रीसाठी आणलेले आहेत. त्या प्रोडक्टचे फायदे काय आणि कशापासून बनले त्यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. म- मॅडम, आपलं नाव?
माझं नाव अश्विनी वाळू.
अ, आपण हे जे प्रोडक्ट्स आणले कृषी प्रदर्शनासाठी त्याच्यापासून फायदे आणि काय अ, उपाय आहे त्याच्यापासून?
हे सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत, म्हणजे अ, सेंद्रिय प्रोडक्ट, म्हणजे आपण वनस्पती वगैरे ह्यांच्यापासून हे प्रोडक्ट बनवतो. म्हणजे जे आपल्या शेतामध्ये ज्या वनस्पती पिकवल्या जातात त्यापासून हे बनवतो. केमिकल फ्री आहे, केमिकल फ्री आहे, त्याच्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट नाही, कोणतेही दुष्परिणाम नाही आहेत. तुम्ही हे त्वचेसाठी वापरू शकता. साबण आहेत, फेस पॅक आहे, त्याच्यानंतर व्हिटॅमिन सीचे काही प्रोडक्ट आहेत, त्याच्यानंतर लोणचं वगैरे पण आहे आपल्याकडे. आवळ्याचं लोणचं आहे, अ, लसणाचं लोणचं आहे, कैरीचं लोणचं आहे, असे वेगवेगळे प्रकारचे फ्लेवर पण आहेत. त्याच्यानंतर केसांसाठी हेअर ऑइल आहे, केसवाढीसाठी हेअर टॉनिक आहे, त्याच्यानंतर सांध्यांवरचं तेल आहे, सर्दी कफावरचं खास चूर्ण आहे. असे वेगवेगळे सर्व ऑर्गॅनिक प्रोडक्ट लोकांना केमिकल फ्री जीवन जगण्यासाठी आपल्याला हे प्रोडक्ट द्यायचे आहेत त्यांना.
टोटल किती प्रोडक्ट आहे?
टोटल आपल्या आता पंधरा वीस प्रोडक्ट आहेत.
अ, त्याच्यापासून क फायदे काय काय?
फायदे म्हणजे याचे तुम्हाला केमिकल पासून मुक्ती मिळणार आहे, म्हणजे पूर्णपणे केमिकल फ्री प्रोडक्ट आहेत. तर साबण वगैरे पण आहेत. तर आता साबण कसं, जेव्हा आपण के बाजारातले साबण वगैरे वापरतो तर आपल्याला पिंपल्स येतात, कधी साईड इफेक्ट होतात, तर तसं ह्याने साईड इफेक्ट वगैरे काही होणार नाही. टॅनिंगला, वांग वगैरे साठी स- उत्तम आहेत एकदम.
अ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर शेअर करा.
माझं नाव अश्विनी, अ, मोबाईल नंबर आहे nine five six one two nine zero nine five three.
धन्यवाद.
कृषी प्रदर्शन या ठिकाणी आपण पाहतोय. आपल्या या ठिकाणी काही प्रोडक्ट आहेत. दादा, या ठिकाणी तुम्ही अ, एक स्टॉल लावलेला आहे, तर तुमच्या हा जो काही प्रोडक्ट विकायला ठेवलेला आहे याबद्दल तुम्ही काय माहिती सांगाल?
आम्ही इथं अ, कृषी विज्ञान केंद्रामध्ये ट्रेनिंग घेतलं मोरिंगा पावडरचं. त्यानुसार आम्ही ट्रेनिंग घेऊन प मार्गदर्शन अ, कृषी केंद्राच्या मार्गदर्शनानुसार आम्ही शेवगा पावडर मशीन खरेदी केलं आणि त्यांच्या म मार्गदर्शनाखाली आपण पावडर तयार करतो.
मग हा जो काही पावडर तयार केलेली आहे ही तुम्ही अ, घरी बनवता का?
हं. घरी बनवतो स्वतः.
तर अ, आपलं हा जो काही प्रोडक्ट बनवतोय अ, याचा ॲड्रेस वगैरे काही तुम्हाला सांगता येईल?
बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, श्रीरामनगर.
आणि अ, याचं म्हणजे अ, याचा फायदा काय, जो काही आपण जे काही आहेत लोक त्यांना हे कशा कशासाठी आयुर्वेदिक म्हणून वापरू शकता?
आपण जे आ- आयुर्वेदिक हे कॅल्शियम वाढवायसाठी अ, फायदेशीर ठरतं आणि ज्यांना डायबिटीस आहे त्यांना पूर्ण शंभर टक्के फरक पडलेला आहे. आयुर्वेदिक डॉक्टर आपल्या घरी येऊन घेऊन जातात. अ, पिंपळे सौदागरचे डॉक्टर आहे, मुंबईला एक डॉक्टर आहे, ते स्वतः आपल्या प ऑर्डर देतात.
हम्म. तर या पावडरसाठी जर कुणाला संपर्क करायचा असेल तर तुम्ही अ, त्याबद्दल ॲड्रेस काय द्याल?
कृषी कन्या ॲग्रो फूड्स लिमिटेड, बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, श्रीरामनगर. मोबाईल नंबर ब्याऐंशी एकसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव झिरो एक आणि अठ्ठ्याऐंशी सदोतीस एकेचाळीस सत्तर.
अ, ताई, तुम्ही काय सांगाल या प्रोडक्टबद्दल? काय सांगाल, कशा पद्धतीचं?
या प्रोडक्टचे म्हणजे भरपूर फायदे आहेत. तीनशे हजारावरती अं, ही मोरिंगा पावडर चालते. कॅल्शियम या यातनं वाढतं. हम्म,
अ, अजून काय सांगता येईल याबद्दल, पावडरबद्दल म्हणजे?
म्हणजे तर अं, वजन कमी होतं त्यावरून, विटॅमिन्स वाढतात ते डायबिटीससाठी, म्हणजे शंभर टक्के रिझल्ट आपल्याला आलेला आहे.
तर मग ॲड्रेस वगैरे काय सांगता येईल तुमचा?
आपला ॲड्रेस बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे आणि
मोबाईल.
मोबाईल नंबर ब्याऐंशी एकसष्ट चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव झिरो एक या नंबरती कॉल करू शकता.
आपण के व्ही केमधूनच घेतलेले आहे, कृषी विज्ञान नारायणगाव यांच्याकडनंच, आणि त्यांच्यामार्फतच आम्ही सगळं प्रशिक्षण घेऊन हे घरगुती आपण बनवत असतोय. सगळे पारंपरिक पदार्थ आहेत, कांडपोर सगळे कुटलेले असतात आणि शिवाय काही भेसळ नाही, सगळे भेसळ विरहित आपले प्रोडक्ट आहेत. त्याच्यामुळे याला चांगल्या प्रकारे मागणी आहे आणि आज सकाळपासून हे पाहतोय तर आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला आहे. आणि तुम्ही म्हणाल सन्मान जो झाला तर तो हे आपल्या कामाची पावती आहे. जे आपण काम करतोय, पाहतोय, लोकांना चांगलं प्रोडक्ट देतोय खायला, हेल्दी प्रोडक्ट आहे, भेसळ विरहित आहे. त्याच्यामुळं कृषी विज्ञान केंद्राशी नेहमी संपर्कात राहून ते आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतच असतात, काय कसं व प्रशिक्षण घ्यायचं, कुठला कुठून माल आणायचा.
तर मेघना गृह कृषी उद्योग या नावाने तुम्ही अनेक प्रोडक्ट तयार केलेले आहेत. तर या प्रोडक्ट तुम्हाला आपण जे काही कस्टमर आहेत त्यांना हे प्रोडक्ट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हा पारंपरिक पदार्थ आहे, हा लोप पावत चाललेला आहे आणि याला शहरात माहिती पण नाही हा पदार्थ काय आहे, पण हा पण लोकांना देण्याचा प्रयत्न करतो. याच्यात तिन्ही डाळी मिक्स आहेत आणि सांडगे म्हणतात याला आपल्याकडे वडे, हा भाजीसाठी वापरला जातो. आणि आपण पाहतोय भाज्यांवर किती तणनाशक ते कीटकनाशक फवारलं जातं. हा एक खूप चांगला बेस्ट पर्याय आहे भाजीसाठी आणि हा आपण लोकांना देण्याचा प्रयत्न करतो. आणि हा माझ्याकडे सीझनला एवढा चालतो ना की आम्ही दोन दोन पोत्यांनी बायकाला दोन दोन पोत्याच्या डाळी घेऊन त्याचं प्रोडक्ट तयार करून विकलं जातं आणि त्याच्यामुळे आमच्या चार महिलांना रोजगार मिळाला जातो.
तर त्याची विक्री कशा पद्धतीची केली जाते आणि अजून अ, किती पद्धतीचे प्रोडक्ट आहेत आपल्यासोबत?
आपल्याकडं
अ, निमगाव सावेचेच ग्रामस्थ आहेत.
मॅडम, आपण हा जो मेघना गृह उद्योग हा पण चालू केला, हा बचत गटाच्या माध्यमातून चालू केला आहे का आपण वैयक्तिक चालू केलेला आहे?
नाही, वैयक्तिक चालू केलेलं आहे. बचत गटातून कर्ज घेऊन वेळोवेळी जसं लागेल तसं कर्ज घेऊन त्याचं चालू.
अं, आणि मला वाटतं मागच्या वर्षी देखील आपण या ठिकाणी स्टॉल लावला होता आणि या वर्षी देखील लावला आहे. तुमचं मनापासून स्वागत आहे निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं. तुम्हाला आज दोन हजार सव्वीसचा हा पुरस्कार देखील या ग्रामोन्नती मंडळाकडून त्या ठिकाणी मिळाला आहे. तुमचं मनापासून स्वागत आहे. असंच कार्य तुमच्या पुढे राहावा. आणि साधारणपणे आपण हा जो प्रोडक्ट बनवता याला किती दिवसाची एक्सपायरी असते?
मसाले झाले, सांडगे झालं, याला एक वर्षभर टिकवण्याची क्षमता असते. म्हणजे जे हो कुठलाही पदार्थ आपला एक वर्षभर तर खराब होतच नाही.
म्हणजे बा ते
फक्त लाडू इथे आपले ड्रायफ्रूटचे किंवा खारी खोबऱ्याचे, तर त्याला आम्ही एक महिनाभराची गॅरंटी देतो. तसे तीन तीन महिने होत नाही खराब ते, पण ते एक महिना सांगतो आम्ही. आणि तुम्हाला माहिती आहे ते आपल्याकडे खूप चालत आहेत. दिवाळीचे पदार्थ झाले असतील, लाडू झाले असतील, हे आपल्याकडे चालत आहेत चांगले. क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो आपण गिऱ्हाईकांना.
आजचा हा विज्ञान प्रदर्शनाचा पहिला दिवस आहे. आपल्याला ग्रामस्थांकडून कसा प्रतिसाद मिळाला ग्राहकांचा?
खूप चांगलं. पण कोणाला ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर आहे नव्याण्णव सत्त्याऐंशी झिरो पंच्याऐंशी नऊशे पंचवीस हा माझा नंबर आहे. याच्यावर कॉल केला तर कुरिअरनी लांबचे जे गिऱ्हाईक असेल त्यांना कुरिअरनी जातो आणि आसपास आपण सगळ्यांना माल पोच देतो.
तुमच्या या प्रोडक्टला भेट देण्यासाठी खास करून आपल्या निमगावचे पत्रकार अ, सुनील गैने असतील, निलेश गाडगे असतील, आमचे दरेकर असतील, आमचे थोरात असतील, हे सर्वजण या ठिकाणी भेट द्यायला आलेत. त्यांचं देखील अ, तुमच्या स्टॉलच्या वतीनं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही दे आमच्या स्टॉलला भेट दिल्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद मान्य करते.
आपले प्रोजेक्ट आपले जे प्रोडक्ट आहेत मसाल्याचे ते खूप छान आणि सुंदर आहेत. एकदा ग्राहकांनी देखील याचा अवश्य लाभ घ्यावा अशी मनापासून विनंती करतो, कारण मी स्वतः हे प्रोडक्ट त्या ठिकाणी वापरलेले आहे.